Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 23 तारखेला दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या मोटरसायकलचं नियंत्रण सुटल्यानं सरकटून जोरदार पडले असता त्यात एक जण गंभीर जखमी झालाय, तसंच एक जण किरकोळ जखमी झालाय. त्यांना तत्काळ जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांच्या ॲम्ब्युलन्सनं त्यांच्या सांगण्यावरून वाडिवर्हे खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. नाशिककडून मुंबईकडे जात असताना हा अपघात झालाय. रामेश्वर प्रल्हाद वाघमारे वय 25 वर्ष, मुस्कान अमीर मंडल वय 21 वर्ष, राहणार मुंबई यांना जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांच्या ॲम्ब्युलन्स गोंदेफाटा इथल्या मोफत रुग्णवाहिकेनं तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. News bureau, Daksh police news, Igatpuri.